लग्नाला 57 वर्ष पूर्ण झाली. इतक्या वर्षानंतर पत्नीने पतीला असं काही सांगितलं की त्यानं तिचे 57 तुकडे केले. दरम्यान पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारच्या अरवाल जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. जमोहरी गावातील हे प्रकरण. 76 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसादने पत्नी सुमती सिन्हाची हत्या केली आहे. आरोपी बिरबलनं कुटुंबातील इतर सदस्यांना खोलीत बंद करून हे कृत्य केल्याचं सांगितलं. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मुलगा खासगी शाळेतून घरी आला असता घरात रक्त पाहून आरडाओरडा करू लागला. या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांना हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्यास सुरुवात केली. लग्नाच्या 57 वर्षानंतर पत्नीनं ते सत्य सांगितल्याने हत्या केली आहे. बिरबलची पत्नी सुमतीनं आपल्या काकाशी अवैध संबंध होते असं सांगितलं. त्यानंतर बिरबल संतापला. तिचे काका 8 वर्षापूर्वी वारले, तर या अवैध संबंधाची माहिती मिळताच बिरबलने रागाच्या भरात सुमतीची धारदार शस्त्राने हत्या केली. या संदर्भात SP Rajendra Kumar Bhil यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्यानं पत्नीचे 57 तुकडे केल्याचा दावा केलाय. आरोपी बिरबल प्रसादनं सांगितलंय, लग्नाला 57 वर्ष झाली होती, त्यामुळे त्याने पत्नीचे एकूण 57 तुकडे केले. पोलिसांनी सांगितले की मृतदेहाचे सुमारे 12 तुकडे करून शवविच्छेदन करण्यात आलंय. या घटनेची संपूर्ण गावात चर्चा सुरू आहे.